आढावा माझं गाव माझा जिल्हा. दहा ते बारा जून नंतर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाचा अंदाज. तसंच काही ठिकाणी पावसानं विश्रांती घेतली असल्यानं पेरणीची राहिलेली कामं पूर्ण करता येतील. रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस. कर्जत, खोपोली, पेण तालुक्यात विश्रांतीनंतर पावसाचं आगमन. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरती खालापूर परिसरात चिखलाचं साम्राज्य, वाहनं घसरण्याची शक्यता. अवैध माती वाहतूक करणाऱ्या डंपरमधून माती सांडल्याचा प्रकार समोर. नाशिकच्या मालेगावातील गिरणा नदीवरील पुलावरून उड्या मारत टवाळखोरांची स्टंटबाजी. यातील बहुतांश मुलं अल्पवयीन. गेल्या वर्षी अशीच स्टंटबाजी करताना एकाचा मृत्यू झाला होता. नांदेडच्या नायगावमध्ये शेतातील नुकसानाचं कथन करणारा चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल. आमदार, तहसीलदार आणि यंत्रणेनं शेतात जाऊन पंचनामा केला. मान्सून पूर्व पावसामुळे या शेतकऱ्याच्या भुईमुग पिकाचं नुकसान झालं होतं. पावसामुळे झालेल्या नुकसानासाठी शेतकरी, मच्छीमार आणि नागरिकांना तातडीची मदत द्या, मुख्यमंत्री फडणवीसांचे अधिकाऱ्यांना निर्देश. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत मुसळधार पावसामुळे शेती आणि नागरी भागात झालेल्या नुकसानासंदर्भात चर्चा. हिंगोलीमध्ये आठ दिवसानंतर हळदीचा लिलाव. दोन हजार सातशे क्विंटल हळदीचा लिलाव झाला असून तेरा हजार रुपये क्विंटल भाव. रत्नागिरीच्या राजापूरमधील घेरा यशवंत किल्ल्याचं नवीन बांधकाम कोसळलं. बांधकामाचा दर्जा राखला गेला नसल्याचा स्थानिकांचा आरोप. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये महाविकास आघाडीचं बोंब मारो आंदोलन. नव्या बस स्थानकाच्या छताला अवघ्या एक महिन्यातच गळती लागल्यानं महाविकास आघाडी आक्रमक. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील चनेगावात सरपंच आणि ग्रामस्थांचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. जलजीवन मिशनचं काम अपूर्ण राहिल्यानं ग्रामस्थ आक्रमक. भंडाऱ्यामध्ये भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचं नऊ दिवसांपासून आंदोलन. प्रलंबित मागण्या मान्य होत नसल्यानं अभिलेख कर्मचारी आक्रमक. एसटी महामंडळातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात साठ टक्क्यांची वाढ. एबीपी माझाच्या बातमीवर शिक्कामोर्तब. महागाई भत्ता वाढीमुळे सुमारे एकोणीस कोटींचा मासिक आर्थिक भार वाढणार. कोकण रेल्वे ट्रेनवरून कारची रोरो सेवा सुरू करणार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांना रोरो सेवेचा मोठा फायदा होणार. विशाळगडावर बकरी ईद निमित्त कुर्बानी देण्यास मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. सात आणि आठ जून रोजी नियम आणि अटींचं पालन करून कुर्बानी देण्यास परवानगी दिली. सातारा सोलापूर महामार्गावर कोरेगाव हद्दीतील ब्रिटिशकालीन पुलाची दुरुस्ती रखडली. आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव नगर परिषदेचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लवकरात लवकर याची दखल घेण्याची मागणी. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये वीस ते बावीस जणांच्या टोळक्याकडून चौघांवर हल्ला. तिघांची प्रकृती गंभीर. जुन्या वादातून हल्ला केल्याची माहिती, तर बावीस जण पोलिसांच्या ताब्यात.
लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणीची तरुणानं हत्या केली. कोल्हापुरातील सरनोबतवाडी परिसरातील धक्कादायक घटना. हत्या करणारा तरुणीचा मित्र सतीश यादव फरार. पुण्याच्या वाघोलीमधील मोझे कॉलेजमध्ये पेपरफुटीच्या रॅकेटचा पर्दाफाश. या प्रकरणी पोलिसांनी प्राध्यापकासह चौघांना बेड्या ठोकल्या. टोळक्याकडून एसटी चालक आणि कंडक्टरवरती दगडफेक करण्यात आलेली आहे. व्हिडिओ व्हायरल झालाय. हा वाद नेमका कशामुळे झाला हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. पाहत रहा ABP Majha.